Ladki bahin योजना ही राज्य सरकारची एक लोकप्रिय योजना आहे. लाडकी बहीण योजनेवरून विधिमंडळामध्ये जोरदार खडाजंगी झाली आहे. विरोधकांनी या योजनेत मोठा घोळ झालाय असा गंभीर आरोप केला. महिलांना 2100 रुपयांची वाढीव मदत कधी देणार असे प्रश्न विचारले तर सत्ताधाऱ्यांनी विरोधकांचे आरोप खोडून काढले. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार असल्याची घोषणा केली आहे.
शेवटचा प्रश्न आहे, एक मे केसेस करणार का? आणि 1500 रुपयाची आपण घोषणा शिंदे साहेबांनीच केलेली आहे, 2100 रुपये करणार, तर ते 2100 रुपये या आर्थिक वर्षात आपण करणार का पुढच्या आर्थिक वर्षात करणार?
ladki bahin योजनेचे ॲप्लिकेशन सर, ज्याचा उल्लेख आपण आकडेवारीचा केला, ॲपवर साधारणपणे 1,34,85,000 इतके ॲप्लिकेशन्स आहेत आणि पोर्टलवर ज्याचा आकडेवारीचा आपण उल्लेख केला ते 1 कोटी 6 लाख, असं दोन्ही बायफर्केशननी हे 2 कोटी 43 लक्ष आहेत आणि ते आकडे आत्ताही आपल्याला ॲप आणि पोर्टलवर दोन्हीवरही आपल्याला हे पाहायला मिळतात. मी ह्याची कारण आपण रजिस्ट्रेशन करताना ज्यांना ॲप सोयीस्कर पडतो त्यांना ॲप, ज्यांना पोर्टल सोयीस्कर पडतो त्यांना पोर्टल, अशा पद्धतीनं आपण दिलेलं आहे. मी साहेब या संदर्भातली आपल्याला सविस्तर माहिती ही त्या ठिकाणी ठेवते आणि त्याच्यामुळे लाभार्थ्यांची संख्या ही व्यवस्थित रजिस्टर्ड पद्धतीनं आहे.
आता नाही. नाना पटोले साहेब, 2 मिनिटात कन्क्लूड करा.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी काही रिकव्हरीची प्रक्रिया आहे, ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ती 2 महिन्याच्या आत पूर्ण केली जाईल. 12,000 का 12,500 जे पुरुष लाभार्थी सुद्धा जे दाखवण्यात आलेले आहेत स्क्रुटिनीमध्ये, त्या संदर्भामध्ये सुद्धा क्रॉस व्हेरिफिकेशन करून त्याच्यातले किती जेन्युइन बेनिफिशरीज आहेत, किती फेक बेनिफिशरीज आहेत या संदर्भातली हे करून त्या संदर्भातली चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.
महाराज.
पद्धतीची गडबड किंवा कुठल्याही पद्धतीचे दोन आपण त्यांना माध्यमं उपलब्ध करून दिले होते, प्रत्येक योजनेमध्ये असतात ॲप आणि पोर्टल. ऑनलाईन पद्धतीनं रजिस्ट्रेशन करत असताना दोन माध्यमं ही सगळ्या स्कीममध्ये दिले जातात. आपण इतरही स्कीममध्ये तपासलेत तरी त्या पद्धतीनं आहे. आणि लाभार्थ्यांची संख्या ही सुरुवातीपासून दोन अडी अडीच तीन कोटी अडीच कोटीच्या संख्येमध्येच आहे.
बरोबर आहे. एक ह्याच्यात नाव आहे त्यांचं, नाव आहे. 2 मिनिटं बोलतो.
त्याच्यामुळे या संदर्भातला आता नव्याने काही आपण त्याबद्दल कॉन्ट्रोवर्सी तयार करून किंवा लाडक्या बहिणींच्या योजनेला आणखीन बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून काही वेगळे विषय इथे काढू नये आणि रेकॉर्डवर काही चुकीचं येऊ नये अशीच माझी सभागृहाला विनंती आहे.
ती संख्या वाढायला पाहिजे, कमी कशी होते? याचा अर्थ फ्रॉड झालाय, गडबड झाली, भ्रष्टाचार झालाय, चुका झाल्या आहेत. राजकारणाकरता, सगळ्याकरता, मतांकरता महाराष्ट्र राज्य लुटण्याचं तुम्ही काम केलं आणि तुम्ही समाधानकारक उत्तर देत नाही, म्हणून आम्ही तुमचा निषेध करतो. चला.
करतो.
चला,
अध्यक्ष नाना तुम्हाला ऐकायचंय ना?
लक्षवेधी 7 आणि 8, लक्षवेधी 7 आणि 8 पुढे ढकलण्यात येत आहे.
नाना एक मिनिट. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नाना बसा, नाना ए थांबा अध्यक्ष नाना.
आता आपण विधेयक घेऊ, बिल. थांबा एक मिनिट.
अरे बाबा,
राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब काय बोलतायत?
लक्षवेधी संदर्भात, लाडक्या बहिणीच्या संदर्भात नाना आपल्या आदिती तटकरे यांनी व्यवस्थित उत्तर दिलं. ऐका ऐका ना, अरे तुम्ही ही योजना जेव्हा सुरू केली तेव्हा ती, आता तुम्ही म्हणताय लाडक्या बहिणीवर अन्याय होतोय, तुम्ही योजना बंद करण्यासाठी कोण गेला वडपल्लीवार कोर्टामध्ये? कोण गेला? ए बघा, ए वडपल्लीवार कोणाचा समर्थक होता? अनिल वडपल्लीवार. अध्यक्ष महोदय यांनी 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 योजना बंद व्हावी म्हणून कोर्टात गेले आणि ते नानाचा माणूस होता वडपल्लीवार. आणि या ठिकाणी बसा बसा, ऐका, सत्य ऐका जरा. आणि म्हणून आम्ही जी योजना सुरू केली त्या योजनेमध्ये बिलकुल कुठल्याही परिस्थिती आम्ही चांगल्या भावनेने भूमिकेत ही योजना सुरू केली. त्यावेळेस तुम्हाला वाटलं हे फक्त निवडणुकीपुरती घोषणा आहे, तुम्ही चुनावी जुमला म्हणाले नाना, तुम्ही म्हणाले ही फसवी घोषणा आहे, तुम्ही एवढ्यावर थांबले नाही, तुम्ही हायकोर्टात पाठवलं, हायकोर्टाने पण एक चपराक दिली, त्याला पाठवून दिलं परत. आणि तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी त्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे नाना जमा केले. त्याच्यामध्ये तुम्हाला वाटलं आता आचारसंहितेत पण पैसे बंद होतील, तर आचारसंहितेचे पण ॲडव्हान्स पैसे आम्ही टाकले. आम्ही पण बरोबर डोकं लावून काम केलं, लाडक्या बहिणींना पैसे मिळाले पाहिजे म्हणून. आणि लाडक्या बहिणींनी तुमचा टांगा पलटी केला आणि पार असं लँडस्लाईड मॅन्डेट दिलं की म्हणून आता बघा, आदितीने जे उत्तर दिलं आमच्या मंत्री महोदयांनी अतिशय स्पेसिफिक प्रश्नांना उत्तर दिलंय. आणि तुम्हाला सांगतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये ladki bahin योजना तुम्हाला वाटतं कमी होईल, बंद होईल, मी सांगतो तुम्हाला ladki bahin योजना कधीही बंद होणार नाही. आणि सांगतो तुम्हाला, तुम्ही 2100 रुपये बोलले, योग्य वेळी आम्ही जे जे बोललोय ते सगळं पूर्ण करणार नाना. कारण लाडक्या बहिणींमुळे तुम्हाला, तुम्ही जे जे नाही लाडक्या, तुम्ही खोडा घालायला प्रयत्न केला की नाही, लाडक्या बहिणीने चांगला जोडा दाखवला की नाही, लाडक्या बहिणीने काय चांगला जोडा दाखवला की नाही विधानसभेत दाखवला की नाही. आणि म्हणून आता नाना एकच आहे, तुम्ही लाडक्या बहिणींच्या विरोधात कधी बोलू नका बिलकुल, नाहीतर आता येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये लाडक्या बहिणी परत या ठिकाणी, नाना तुम्ही तुमच्यावर का घेताय?
बोला ना, ऐका ऐका ऐका. अरे लाडक्या बहिणींना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये, आतापर्यंतच्या इतिहास किती वर्ष होतं हो काँग्रेसचं सरकार, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी अशी योजना सुरू केली?
बिलं झाल्यावर, बिल आहेत आता, बिलं झाल्यावर देतो.
सुरू केली आम्ही सुरू केली. त्याला हिंमत लागते, धाडस लागतं आणि लोकांचे पैसे लोकांना देण्याची दानत लागते. ती दानत आम्ही दाखवली. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ladki bahin yojana कधी बंद होणार नाही. जे जे आम्ही बोललोय ते पूर्ण करणार आणि करणार. योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी देणार. बसा.
आता शासन.
लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण लाडक्या बहिणींसाठी आज हिवाळी अधिवेशन दुसऱ्या दिवसामध्ये महत्त्वपूर्ण जो निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. कारण भरपूर दिवसापासून लाडक्या बहिणी या प्रश्नांची आणि त्यांच्या उत्तरांची अतिशय आतुरतेने वाट बघत होती. त्यांच्या खात्यावरती 2100 रुपयाचा हप्ता कधीपासून जमा होणार आहे आणि नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे राहिलेले त्यांचे पैसे कधीपर्यंत त्यांच्या खात्यावरती मिळणार आहे, हे प्रश्न भरपूर लाडक्या बहिणींचे होते. तर त्याच प्रश्नांचे उत्तर आता तुम्हाला भेटलेले आहे. ladki bahin योजनेचा जो मुद्दा आहे तो अधिवेशनामध्ये मांडण्यात आला. भरपूर जे विरोधक होते त्यांनी सुद्धा यावरती टीका केली की तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही लाडक्या बहिणींना 1500 रुपये देत होते आणि निवडणूक झाल्यानंतर तुम्ही असं सांगत होते की आम्ही 2100 रुपयाची रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देणार, तर ती अजूनपर्यंत तुम्ही जमा केलेली नाही, तर ती कधीपर्यंत जमा करणार या प्रश्नांचे उत्तर द्या आणि लाडक्या बहिणींचा हप्ता जो तुम्ही थांबवला आहे ते कधीपर्यंत त्यांना मिळणार याचे उत्तर द्या. तर या सर्व प्रश्नांचे जे उत्तर आहे ते या व्हिडिओच्या अंतर्गत कव्हर करण्यात आलेले. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला ही माहिती चांगल्या प्रकारे समजणार. जर तुम्ही kyc केली नसेल तर kyc सुद्धा करून घ्या, कारण kyc करण्याची जी मुदत होती 31 डिसेंबरपर्यंत सांगण्यात आली होती, परंतु ती वाढवण्यात आली आहे. तर याचा अर्थ असा नाही की तुम्हाला kyc करायची नाही, तर kyc तुम्हाला करावीच लागणार आहे, जेणेकरून तुमच्या खात्यावरती 2100 रुपयाचा हप्ता आहे तरच मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणी kyc करतील आणि यामध्ये पात्र ठरतील त्यांनाच 2100 रुपयाचा हप्ता सुद्धा मिळणार आहे, नाहीतर जे अपात्र ठरणार आहेत त्यांना या योजनेतून कायमचे बाद करण्यात आले आहे. तर आता फायनल तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता 3000 रुपयाची रक्कम ती सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. आपण GR सुद्धा बघू शकता की याचा जो GR आहे तो निर्गमित सुद्धा करण्यात आलेला आहे आणि बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. जिल्हावाईज तुमच्या खात्यावरती ही पैसे आता येणार आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे टेन्शन घेण्याची गरज नाही. राहिला प्रश्न तुमचा 2100 रुपयाचा, त्याचा निर्णयसुद्धा घेण्यात आला आहे आणि लवकरात लवकर ते आता तुमच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात होणार आहे. परंतु नवीन वर्षाचं नवीन गिफ्ट म्हणूनच तुमच्या खात्यावरती ही रक्कम मिळणार आहे.